आग्रा किल्ल्यातील ऐतिहासिक शिवजयंतीचा थरार अवघ्या भारतभूमीला आपल्या कार्यकर्तृत्वातून दाखवणारे, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अहोरात्र लढणारे अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवश्री विनोद पाटील यांचा शिवमुद्रा ग्रुप टेंभे खालसे समस्त बागलाणवासियांकडून संभाजीनगर येथील देवगिरी येथे जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूरचे माजी चेअरमन तथा आदर्श ग्रामपंचायत टेंभे खालसे येथील सरपंच शिवश्री भाऊसाहेब जिला अहिरे, सामाजिक कार्यकर्ते विलास धोंडगे, आयने गावचे सरपंच दीपक गिरासे, श्री राजपूत, प्रकाश गायकवाड, मनोज अहिरे आदी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी चेतन दानी, नामपूर.
सलाम करतो. आतापर्यंत अनेक लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण केलं असेल. या पठ्ठ्याने, या माणसाने कधी छत्रपती शिवाजी महाराजांचा गाजावाजा करत असताना राजकारणाला पुढे येऊ दिलं नसेल. राजकारणाच्या पलीकडचं ज्या माणसाला दिसतं त्याचं नाव विनोद पाटील आहे आणि म्हणून त्यांच्या कार्यकर्तृत्वाच्या देवत्वालाच हा नमस्कार आहे, व्यक्तीला नसतो. तसंच मी महाराष्ट्र शासनाला एकच विनंती करतो की महाराष्ट्र शासनाने एक दखल घ्यावी. या माणसाला इतिहासाच्या पलीकडचं दिसतं, मातीचं ऋण फेडण्याचं काम या माणसाने केलं. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज असतील, आऊसाहेबांचं असेल, सगळ्यांचं कौतुक सोहळा या मातीत होतो. म्हणून या देवगिरी प्रतिष्ठानला नतमस्तक होतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.